आम्हाला हिंदू देवी देवताशी काही घेणं नाही, तुम्ही तुमच्या ठिकाणी राहा, पण आमचा आम्हाला तरी द्या. ना जाती ना काशी, ना जाती ना काशी बिहार पाहिजे. न जाती न जाती न काशी बिहार पाहिजे.
नाथासी नाथासी विहार पाहिजे, नाथासी नाथासी विहार पाहिजे.
न जाती न जाती न काशी बिहार पाहिजे. और आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.
हॅलो, आम्हाला हवी ती, आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी.
आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी, आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी.
और डोलाने डोले तिथे, डोलाने डोले तिथे बुद्ध वृक्ष द्वारी.
डोलाने डोल तिथे बोधी वृक्ष भारी, डोलाने डोल तिथे बोधी वृक्ष भारी.
मलकापूर तालुक्याचे वरिष्ठ बौद्धाचार्य आदरणीय दादाराव वानखडे साहेब यांनी हकीकतमध्ये बुद्धभूमी यांना पाहिजे यासाठी शंभर रुपये दिले, त्याबद्दल शुक्रिया. आमचे माझा आधारस्तंभ आदरणीय देवादादा आंबोरे उर्फ मांडा कव्वाल यांच्याकडून यांची बी अपेक्षा आहे की बुद्धभूमी आपल्या कब्जात पाहिजे. बाबूजी, आम्हाला हवी ती आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी.
आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी, आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी.
वाघ साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष यांना बी पाहिजे बुद्धभूमी, याबद्दल शंभर रुपये दिले. टाळ्या वाजवा या दादांसाठी, भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष आहेत.
Hello hello.
आदरणीय वरखेडचे सरपंच आदरणीय बाबूराव वानखडे साहेब यांनी यांना बी बुद्धभूमी पाहिजे यासाठी शंभर रुपये मिळाले. पार्टी अत्यंत आभारी आहे. आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी.
आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी, आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी.
आ क्या बात है. हमारे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष युवा किशोरजी वाघ शेगोकर सर यांना बी बुद्धभूमीकडे लक्ष आहे, त्याबद्दल त्यांनी शंभर रुपये दिले. टाळ्या वाजवा अध्यक्ष महोदयसाठी. आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी, आम्हाला
हवी ती बुद्धभूमी सारी, आम्हाला हवी ती बुद्धभूमी सारी.
डोलाने डोलाने डोले तिथे बुद्ध वृक्ष द्वारी, डोलाने डोले
तिथे बोधी वृक्षदारी, डोलाने डोले तिथे बोधी वृक्षदारी.
सावली तयाची. हे पिंपळाचं झाड आहे तरी पाणी नाही लागलं. बोधी वृक्षाखाली जे लोक बसेल आहे त्याला पाणी नाही लागलं, पण तिथं तर बोधी वृक्षाचा बगीचा आहे. सावली तयाची थंडगार बारी,
सावली तयाची थंडगार भारी, सावली तयाची थंडगार भारी.
या थकलेल्या जीवाला, या थकलेल्या जीवाला देई नवी उभारी. थकलेल्या जीवाला
देई नवी उभारी, देई नवी उभारी.
बुद्धाच्या बुद्धाच्या धम्माचे शिवार पाहिजे, बुद्धाच्या धर्माचे शिवार पाहिजे. वाह वाघ साहब, क्या बात है, सलूट.
आम्हाला महाबोधी विहार
समता सैनिक दलाचे वासुदेव वाघ यांनी शंभर रुपये दिले. बुद्ध विहाराकडे लक्ष आहे.
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.
माझे अर्धास्तंभ आदरणीय जयदीप वानखडे सर यांनी बुद्ध विहार आपल्या कब्जात पाहिजे बाबूजी याकरता शंभर रुपये दिले, त्याबद्दल धन्यवाद. करुणा के शीतल फुवार में आदरणीय सब लोग मेरे आदरणीय हैं, पूजनीय हैं. मैं छोटा बालक हूँ आपका, ध्यान रखना साहब, माफ करना. प्रज्ञाशील करुणा शीतल फवार से जीती है दुनिया बुद्ध ने अमन और प्यार से. जीती है दुनिया बुद्ध ने अमन और प्यार से. ना बरसी ना भाला, ना बरसी ना भाला पवन बाबू, ना तीर तलवार से. और मेरे भीम ने मोनू को मारा अपने कलम की धार से, अपनी कलम की धार से.
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.
बुद्ध गया मदली, बुद्ध गया मदली ती पावन माती,
पावन माती, पावन माती, पावन माती.
मातीला ही जनता और त्या मातीला जनता लावती कपाळी, मातीला जनता
लावती कपाळी,
और श्रद्धेने ते माती, श्रद्धेने ते माती कोणी लावती कपाळी,
लावती कपाळी, हो लावती कपाळी.
भीम जनता सारी बुद्ध नमन करती, भीम जनता सारी बुद्ध नमन करती, भीम जनता सारी हे बुद्ध नमन करती. आता आताही आम्हाला अधिकार पाहिजे, बुद्धालाही आता अधिकार पाहिजे. आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी
विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.
राजा अशोकाने
सारंग फुलकर, सारंग फुलकर याच्यानंतर.
राजा अशोकाने जीवापाल झोपले.
अशोकाने जीवा पाळ जपले, राजा अशोकाने जीवा पाळ जपले.
कुठे गेले आमचे चौऱ्याऐंशी हजार भगवान गौतम बुद्धाचे स्तूप? राजा अशोकाने जीवापाल झोपले.
अशोकाने जीवा पाळ जपले, राजा अशोकाने जीवा पाळ जपले.
मनूच्या पिढीला, त्या मनूच्या पिढीला, त्या मनूच्या पिढीला तेव्हा मनी ठसले. मनूच्या पिढीला मनी ठसले.
मनुच्या पिढीला ते
लुटारी विहारी, लुटोरे विहारी जाऊन बसले.
लुटारू विहारी जाऊनी लपले, लुटारू विहारी जाऊनी लपले.
धम्माच्या धनाला, त्या धम्माच्या धनाला लुटायाला बसले.
धम्माच्या धनाला लुटायाला बसले, धम्माच्या धनाला लुटायाला लपले.
हाती आमचे, हाती आमचे आम्हाला अधिकार पाहिजे, हाती आमचे आम्हाला अधिकार पाहिजे. सईमध्ये जिल्हा अध्यक्ष महोदय काय पाहिजे? तर आम्हाला महाबोधी विहार पाहिजे,
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.
या गीताचे लेखक प्यारे करून आहे. पुरावा हा प्यारे आहे ताजा ताजा, पुरावा हा प्यारे आहे ताजा ताजा,
पुरावा हा प्यारे आहे ताजा ताजा.
अशोकाचा इतिहास चाळून पाजा,
अशोकाचा इतिहास चाळून पाजा, अशोकाचा इतिहास चाळून पाजा.
तो एक गेला, तो एक झाला चक्रवर्ती राजा,
तो एक झाला चक्रवर्ती राजा, तो एक झाला चक्रवर्ती राजा.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा अशोकाला माझा,
मानाचा मुजरा अशोकाला माझा, मानाचा मुजरा अशोकाला माझा.
जनतेचा गौतमाचा या जगाला सुविचार पाहिजे, गौतमाचा या जगाला सुविचार पाहिजे.
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे,
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी
विहार पाहिजे,
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे,
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.
ना झाशी ना काशी, ना झाशी ना काशी विहार पाहिजे,
ना झाशी ना काशी विहार पाहिजे, ना झाशी ना काशी विहार पाहिजे.
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे,
आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे, आम्हाला महाबोधी विहार पाहिजे.